यवतमाळ जिल्हा पोलीस दलामध्ये सहासष्ट पोलीस शिपाई आणि चालक पदासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे यासाठी जवळपास उमेदवारांनी अर्ज केले आहेत ही भरती प्रक्रिया पारदर्शकरीत्या पार पाडावी यासाठी पोलीस दलाकडून विशेष खबरदारी घेण्यात येत आहे तसेच धावण्याच्या चाचणीमध्ये रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशनचा वापर करण्यात येणार आहे त्यामुळं उमेदवारांच्या धावण्याची अचूकपणे नोंद घेण्यात येईल आणि गोळा फेक चाचणी ही हेलिपॅड मैदानात घेण्यात येणार आहे यावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर देखील राहणार आहे अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी दिली आहे या उमेदवारांचा रनिंगचा जो इव्हेंट आहे जो शिपायांकरता सोळाशे मीटर आणि शंभर मीटर आहे आणि चालकांकरता फक्त सोळाशे मीटरचा आहे त्याच्यासाठी आम्ही रनिंग करता आर एफ आय डी तंत्रज्ञान वापरणार आहे ज्याच्यामध्ये उमेदवारांना त्यांची पळतानाची वेळ ही अचूक यावी रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन हे तंत्रज्ञान आम्ही वापरणार आहे त्याच्यासाठी आम्ही एक बाहेरून एजन्सी आउटसोर्स केलेली आहे जी मागच्या वर्षी पण होती आणि मागच्या वर्षीचा आमचा अनुभव त्यांचा खूप चांगला आहे त्यांनी जे रिझल्ट दिले होते टायमिंग्सचे त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन्स आलेलं नव्हतं त्यामुळं आत्ताही आम्ही तीच यंत्रणा वापरणार आहे या यंत्रणेमध्ये मुलांच्या पायाला ते रबर बँड फिक्स केलं जातं आणि एका सेन्सॉरच्या खालून ती मुलं पळाली तर ते रबर बँडवर त्यांचं टायमिंग रेकॉर्ड होतं ते रेडिओ फ्रिक्वेन्सी मॅच होती आणि ती रेकॉर्ड केली जाते अशा प्रकारचं हे तंत्रज्ञान आहे मागच्या वेळेस आम्ही ते यशस्वीपणे वापरलं तीच एजन्सी आत्ता काम करते त्याचं पूर्ण इन्स्टॉलेशन झालेलं आहे तिथं या व्यतिरिक्त गोळाफेकचे जे इव्हेंट आहे ते हेलिपॅड ग्राउंडवर पाच आम्ही त्याच्यासाठी जे ग्राउंड्स तयार केलेले आहेत पाच ठिकाणी सायमल्टेनियस हे चालल प्रत्येक गोळाफेकचं ग्राउंड आहे ते आम्ही सी सी टी व्हीनी पूर्ण कवर केलेलं आहे या व्यतिरिक्त काही प्रत्येक गोळाफेक ग्राउंडवर आम्ही हेली सॉरी हँडीकॅमची सुद्धा सोय केलेली आहे गोळा कुठं पडला कुठं नाही पडला किंवा मार्कांच्या बाबतीमध्ये कोणाचंही ऑब्जेक्शन असेल तर त्यांना त्या बाबतीतले ते त्यांचा इव्हेंट होत असतानाचे जे सी सी टी व्ही फुटेज असतील किंवा व्हिडिओग्राफी असेल ते दाखवण्याची सोय आम्ही स्वतंत्रपणे उमेदवारांना केलेली आहे जेणेकरून त्यांचं या बाबतीमध्ये कोणतंही ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन मैदानावरच त्यांना सॅटिस्फाईड करण्यात येईल आम्ही त्याची सोय केलेली आहे